हास्ता इथं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जालना येथील जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. आज दिनांक तेवीस मार्च रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार कन्नड तालुक्यातील हास्ता इथं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. हास्ता इथं ग्रामपंचायतच्या मार्फत दिव्यांगांना अनेक वर्षापासून पाच टक्के निधी मिळाला नव्हता. हास्ता येथील मनीषा आवाळे यांनी जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्याशी संपर्क साधला. जिल्हाध्यक्ष मुळे यांनी हास्ता येथील सरपंच दीपक आखाडे यांच्याशी संपर्क साधला. आखाडे यांनी दोन दिवसात पाच टक्के निधी वाटप केलाय. हास्ता येथील दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन सरपंच दीपक आखाडे यांनी सांगितलंय. हास्ता येथील दिव्यांगांनी जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे आभार मानलेत. यावेळी प्रमोद आवाळे, अभिषेक आवाळे, सुनील वाघ, मनीषा आवाळे, अर्चना आवाळे, प्रमिला आवाळे, शारदा आवाळे, लता नीळ आदींची उपस्थिती होती.
होय. मी राहुल मुळे यांना फोन केला, जालना जिल्ह्यामधून ते इथं आले आणि अपंगासाठी माहिती दिली. दीपक आखाडे यांनी पण त्यांना साथ दिली. सरपंच आमची तर भरपूर अपंग आहे आज पण त्याला म्हणजे घरकुल नाही, काहीच नाही, भाड्याच्या घरामध्ये राहतात. त्यांना घरकुल द्या, निधी द्या, योजना तेवढ्या आल्या तेवढ्या रावाचं सांगा. प्रश्न मार्गी लागला.
अच्छा, काय नाव आपलं?
मनीषा रामदास आव्हाळे, हास्ता गाव, हास्ता, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
सुनील कारभारी वाघ, मुक्काम पोस्ट हास्ता, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज अ, या ठिकाणी अ, जे आमचे जिल्हा अध्यक्ष आहे जालन्याचे, त्यांनी अ, अपंगासाठी बैठक अ, घेतली आणि त्यामध्ये अपंगाचे जे काही प्रश्न आहे ते सरपंचाच्या सहमतीने मार्गी लावून आम्हाला सरपंचांनी सहकार्य केलं व जो थकलेला निधी आहे तो सुद्धा आम्हाला या ठिकाणी अपंगाचा पाच टक्के निधी अ, चेकद्वारे बँकेत जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे अ, मुळे साहेबांचे आम्ही धन्यवाद देतो. नमस्कार.
मी सरपंच दीपक आखाडे, हास्ता, तालुका कन्नड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. माझ्या इथले अपंगाचे प्रश्नाचे तेवढ्या लवकर लवकर प्रश्न मार्गी लावण्यात येईल. त्यांचे घरकुल हो का निधीचं हो, सगळं व्यवस्थित केलं जाईल. म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीने अपंगावर लक्ष देऊन काम करून घेण्यात यावं.